नमस्कार मंडळी, मी बेलोलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या हर्षल पवार ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आहे आमच्या पवारांच्या राजाचं विसर्जन आणि काल मला झालेलं आहे फुल जागरण. शेवटची रात्र आम्ही फुल नाईट केली आणि सकाळी तसाच मी थोडा झोपलो आणि कामावर गेलो आणि कामावर जस्ट हाफ डेने आलो मी आणि आता थोड्याच वेळाने जाणार आहे मंदिरामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ठेवा, कारण की तर आज मी तुम्हाला आमच्या गावातील दहा दिवसाच्या बाप्पांचे विसर्जन सुद्धा दाखवणार, त्यात आपली पवारांच्या राजाची मिरवणूक तुम्हाला याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल. आणि आमचा जो एकत्र कुटुंब पद्धतीने हा गणपतीचा उत्सव हा साजरा केला जातो आणि तेहतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या गोष्टीला, का तेहतीस वर्ष अगोदर म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आमचा गणपती बाप्पाचा उत्सव हा साजरा केला जातो, तो पण एकत्र एकत्र कुटुंब पद्धतीने. आमचा भाचा आलाय तर तो नवीन पद्धत ट्राय करतोय.
अरे नाही नाही
नाही नाही दाखव मला ट्राय, नाही एकदा ट्राय. या हातावर उभा राहतो यार, शिकला रे. अजून एकदा एकदा गुड रे, हातावर उभा राहतो तो. तर आमचा काही प्रॅक्टिस करताय गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणूकमध्ये. असं नाचणार आहे ना तू हातावर उभा राहून? हा नाचणार आहे तू, नाचशील, नाच नाच. तो येणार नव्हता तो आज, पण तो अचानक आलाय. तर त्याला मी कपडे घेतले असते, कुर्ता घेतला असता, पण तो मला बोललेला का मी येणार नाही आणि आज आलाय. आणले का मग? आलाच ना
इथे येतात.
असेल साहिल मामा झोपला असेल तर त्याला उठवासा.
साई मामा,
चा अंगावर बसचा, अंगावर बसचा.
साई मामा उठ. नाही नाही उठ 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 उठ
रात्रभर जागतान असं झोपतान.
उठ.
नगेट्स बनवून दे सांग म्हणा.
हा दे लगेच पण दे.
पण खायला येणार आहे. हा. नाही, तू बनवून दे, तू बनवून दे.
जिंदा लाश. अरे बनव अरे भाचा तुझ्यासाठी आला इथं प्रेमान.
बनवून दे, बनवून दे.
नगेट्स नगेट्स नगेट्स, माझा उपवास नगेट्स. जिंकलं ना काय पंधरा हजार. तो क्या बोले, आज हम क्या खाने वाले हैं?
नगेश.
चलो, तो आज हम बनाने वाले हैं नगेट्स, चिज्जी चिल्ली नगेट्स. तो हम मैं तो नहीं खाऊंगा, लेकिन मेरा उपवास है, लेकिन मैं बना रहा हूँ मेरे भांजे के लिए, तो कोई दूसरे को मैं दूंगा नहीं.
ओ मराठी मराठी मराठी.
कोणाला दुसरा देणार नाही मी.
हा
हा, मराठी में मराठी में बात करते.
हा, तुला तर अजिबात देणार नाही मी, माझ्या भाच्यासाठी बनवतोय
बघू ना शेवटला कोण कोण खातोय, कोण कोण खातोय ना कायू.
नगेट्स.
हा.
कसं करतं दाखव. पहिले गॅस पेटवायचा असतो, तवा
सगळं करीन मी, माझ्या पद्धतीने मी करीन.
कढई तापवायची असते सांग काही, आणि मग ते काढत बसायचं असतं.
तर बन. तर मित्रांनो, इथे आता माझ्या भाच्यासाठी मी बनवतोय नगेट्स, तळतोय आणि थोड्या फ्राईज आणलेले आहेत. तू काय पितोय
काय कोण
का? ओ मजा आहे तुझी आणि मला नाही.
पाहिजे का?
नाही पी. चला तर नगेट्स बनवूया आपण. हे अशा असतात ऑलरेडी आपल्याला डीमार्टमध्ये वगैरे भेटतात. तर हे व्हेज आहेत पूर्ण, चिज्जी चिल्ली चिज्जी नगेट्स. एवढं बास ना का सगळं तलू?
बस.
इकडे तेल गरम होऊ दे.
बनवत असलं तर बनव मग अजून.
हा या नगेट्स नगेट्स नगेट्स
मला आवाज दिला.
उडवलं तो चिज्जी पटकन.
तुझे बाबा.
तर फाइनली फ्राइज आणि नगेट छोटे पार्टी के लिए बनाए हैं हमारे, हमने हमारे भांजे के पार्टी के लिए बनाए. पटकन हे घेऊन जा. काही नो मी एकटा काही हो ए काही हो.
काय?
अरे हे बोललो ना, किती वेळा आवाज दिला? बनवलाय ना, आवाज येत येत नाही. घेऊन चला. खायचंच ना, उचला.
मासी, आमची मम्मी तिथे बसली, तिला आवाज दे.
घे, दोन्ही उचल, दोन्ही उचल.
मॅडमचा फोन आलता बरं इथं ग नामदेवांची तिथं तिला काय आवाज दे का मग फोन आलता मॅडमचा.
हा तिकडे घेऊन चल. चलो वेटर है आप, वेटर है आप, बस साइड में हो जाओ ना, बीच में क्यों आ रहे वेटर. चलो आप डिश लगाओ मस्त.
असं काय चालतंय?
सा, सांडाओ मत, ऐसा सांडाओगे तो पैसा भी वेस्ट जाएगा. टेबल टेबल मस्त सर, आपके लिए टेबल लगा को. माँ और बेटे एक साथ खाने के लिए बैठे हैं, इसको तो आयता खाने के लिए मांगता है, बराबर ना? कहू हम्म खाओ नगेट्स. थोड़ी देर में जाने के बाप्पा का विसर्जन करने के लिए. हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
बोला बोला लवकर या.
चला चला, आरतीचा टाइम झालेला आहे, आता आरतीला चाललोय आम्ही. चला
चला.
विथ भांजा भांजंडली. आज त्याला बोललो आज आमचा गणपती विसर्जन करायला येतं तर बोलतं नाही बोलता येत मी का, तर त्याला गुलालाचा त्रास होतो म्हणून ना. चलो आलो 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 सर्वांनी.
काय?
फोटोशूट
हॅलो हॅलो
याला.
हॅलो.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माने पाहुणा संग झाला जीवा शिवाचा वर त्याला आणि धुंडे गुंडे बोलला निर्गुण मायाने मला लाविला. निर्गुण मायाने मला लाविला. निर्गुण मायाने. निर्गुण मायाने मला लाविला, निर्गुण मायाने मला लाविला.
इकडं चालले इकडं चालले यांचा फोटोशूट. इकडे यांचा काय अशीच मीटिंग आहे, या गटाची अशीच मीटिंग आहे. यांचं चालले इकडं फोटोशूट आणि इकडं झाला शॉर्ट सर्किट. डेंजर काम झालता. वायरचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालाय. परत वाजणार परत का.
असं पन्नास लाखाची माडी.
जय पाटील, जय पाटील, जय पाटील, जय पाटील, जय पाटील, जय पाटील.
तर मंडळी, आमची मंडळी थोडी नाचून दमलेली आहे, तर इकडे आता फोटोशूटला त्यांना टाइम दिलेला आहे, त्यांचा फोटोशूट चालू आहे आणि इकडे जरा रिलॅक्स होत आहेत. त्यांनी जिंकल्यान, हा जिंकल्यान आमचं. तर खूप दमलेली आहे मंडळी.
आम्ही जिंकलं तर काय होतं?
लाईट नाही त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
अरे अरे पण यांना रिलॅक्स साठी टाइम दिला आम्ही.
वडापाव येता म्हणून थांबले हो.
बर्गर
ना वडापाव येता म्हणून थांबले हो.
चला, सगळी इकडे तिकडं सगळी इकडे तिकडे पसरले मंडळी. बोल.
हर्षल पवारला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि पाचशे पाचशे गुगल पे करा. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. मोरया.
ओके. ए ताण म्हणजे ओके. गणपती बाप्पा लवकर या. ए साईडला तोंड करून करा. हे फिरवासा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
हा, चला आता मंडळी, कोबीची भाजी देऊ का?
तर मंडळी फायनली आमचा गणपती विसर्जन झालेला आहे आणि आम्ही खूप दमलेलो आहोत.
हो, कोबीची भाजी देऊ का?
आणि आता आम्ही आलोय जेवायला. तर माझा आज उपवास होता, तर उपवास सोडायला बसलोय. वाजले किती? साडे दहा आणि साडेनऊ वाजता आम्ही घरी आलोय. तर सर्व फ्रेश वगैरे होता ना, आणि मस्त आता उपवास सोडायला बसतोय. मम्मी इकडं, पप्पा जेवायला बसलेत आणि आमची काय आमच्यावर थांबत नाही, लवकरच जेवण मोकळी झाली. तर मित्रांनो या जेवायला आणि गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि ब्लॉग पण करतो एंड.
पाणी नाही वाटतं यांनी.
तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचा हा एकत्र कुटुंब पद्धतीने गणपती उत्सव पार पडतो, हा तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा, लाईक करा. Bye bye.